नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात केली आहे एका ब्लाऊजने. आता हा ब्लाऊज मला कटिंग करायचा आहे, बट काय झालं आहे, अस्तर आहेत दोन वेगवेगळ्या कलरचे, पण एक अस्तर जे कलरचं आहे ते 1च मीटर आहे आणि दुसरं आहे 1.5 मीटर. सो मला लागणार आहे 1.5 मीटर अस्तर, कारण मी डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करणार आहे आणि मला ह्याचा बॅक पॅटर्न शूट करायचा आहे. सो मी दुसरंच अस्तर घेतलं जे मॅच होत नव्हतं. ठीक आहे, समजून घेतात बऱ्याचदा कस्टमर की मिळालं नाही तर. ओके, त्यानंतर घेतलं मी इथे बघा बॅकनेक पॅटर्न तयार केला आहे, त्याचं शूट केलेलं आहे. आता कॅमेरा काढून ठेवला आणि बघा आता पसारा झालेला आहे, हा मला आवरून घ्यायचा आहे आणि नंतर करायचा आहे पूर्ण blouse stitch. So blouse stitch झाल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतर ह्याच ब्लाऊजची साडी आहे पैठणी, सेमी पैठणी आहे, त्याला होते गोंडे. सो मी नंतर लगेचच गोंडेसुद्धा लावून घेतले. तर बघा अशा प्रकारे डमरू मणी लावलेले आहेत त्याला आणि हे गोंडे आता बऱ्यापैकी जवळजवळ अर्ध्या पाऊण तासात हे गोंडे तयार झालेले आहेत. मी मल्टी कलर वापरला, म्हणजे गोल्डन मिक्स आणि साडीचा. तर ह्याचे पण दोरे दोरे खूप झालेत फरशीवर, आता हे सुद्धा आवरायचं आहे. 7:45 वाजत आले आणि मला स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे. सो आता राहिलेले आहेत फक्त 2 गोंडे, हे पूर्ण करून मी आता स्वयंपाक करून घेणार आहे. तर हे दोन्ही ब्लाऊज बघा, हे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. ह्या ब्लाऊजचे दोन्ही बॅकनेक पॅटर्न मी तुमच्याशी शेअर केलेत. हा ब्लाऊजसुद्धा तयार झाला आहे आणि त्याची साडी देखील तयार झालेली आहे गोंडे वगैरे लावून. आता हे व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहे कस्टमरचं, म्हणजे कस्टमरला देता येईल. चला मग आता मी करते स्वयंपाकाची तयारी. त्यानंतर हे 2 ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत आणि हे 2 ब्लाऊज मला उद्या स्टिच करायचे. त्यानंतर बरेच अस्तर आहेत की ज्याचेसुद्धा ब्लाऊज मला स्टिच करायचे. तर असं आता हे टेबल वगैरे सगळं आवरून ठेवते, बघते ह्या दोघांचं काय चाललं आहे. तर बाहेर गेल्यानंतर समजलं हे दोघंजणं मॅच बघतात, IPL सुरू आहेत ना सध्या. तर आता मी घेते स्वयंपाकाची तयारी आणि नंतर आम्हाला जायचं आहे फणस आणायला. सो आम्ही अगदी 10-10:30 वाजता यांच्या मित्राकडून फणस आणायला बाहेर पडलो. चलो नेक्स्ट डे, गुड मॉर्निंग सगळ्यांना. दुसऱ्या दिवशी ह्या व्हिडिओचं एडिटिंग मी इथे करते आहे आणि सकाळ आहे मस्त, मला वाटते 9-9:30 वाजलेत आणि आज आमची सकाळ उशिराच झालेली कारण रात्री बराच वेळ बाहेर होतो. त्यानंतर उठल्या उठल्या साहेबांनी आमच्या म्हणजे ओमनी मस्त असं क्राफ्ट बनवायला घेतलेलं आहे. त्याला काहीतरी की होल्डर बनवायचं होतं होम शेपचं. तर त्याने आईस्क्रीमच्या काड्या बऱ्याच दिवसापासून जपून ठेवल्या आहेत, जे आम्ही आईस्क्रीम खातो त्याच्या काड्या बऱ्याच जपून ठेवलेल्या आहेत आणि आता त्याचं घेतलं आहे त्यांनी हे बनवायला. अजून साहेबांची आंघोळ नाश्ता सगळंच बाकी आहे. तर हा क्राफ्ट पूर्ण झाल्याशिवाय तो काय आंघोळ करणार नाही, त्यांनी मला सांगितले, कारण त्याला पेंटिंग वगैरे करायचं होतं. म्हटलं तू फरशी पण खराब करणार, स्वतःचं अंग पण खराब करणार, हात खराब करणार, नंतरच आंघोळ कर. त्यानंतर माझा हा व्लॉग एडिट करून मस्त असं मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे. तर जवळजवळ 12-12:30 वाजत आले आणि आमची नाश्ता बघा आत्ता होतोय. डोसे बनवले होते मी, तर आत्ता साहेब आमच्या आंघोळ वगैरे करून मस्त नाश्त्याला बसलेले आहेत.
भयंकर गरमी होती आणि इकडे ना पूर्वेच्या बाजूला असल्यामुळे 11-12 वाजेपर्यंत खूप ऊन येतं, त्यामुळे मी हा दरवाजा बंद ठेवते. हां, चला आता आवरते मी, पटकन बनवून घेते, मी पण खाऊन घेते आणि मला क्लासची तयारी करायची. पुढे माझा क्लास आहे. सो आता दोन्ही व्हिडिओ एडिट करून झालेले आहेत, अपलोड केलेले आहेत, पब्लिश पण करून दिलेले आहेत यूट्यूबला. आणि आता मी बाकीची तयारी करते, जसं की आत्ता 2 वाजता क्लास आहे, तोपर्यंत मी एक ब्लाऊज जो कट करून ठेवलेला आहे तो पूर्ण करून घेणार आहे, नंतर पुढची तयारी. सो चलो भेटूया थोड्या वेळाने. हां, काय करतोय? ऐ आत्ता, अरे तो पिकला नाही अजून, ठेव तो, वास घे आणि बाजूला हो.
फणस काय? काय
<laughs>
दोघी दाखव.
अवघड आहे याचं. दादा अरे चीक लागेल त्याचा.
नाही, मला काय.
उद्या कापू म्हटलं ना पप्पा काय म्हणले, संडेला मी घरी येतो, कापू मी.
हा.
नीट ठेव. एक पोरग रुसलं, कोपऱ्यात जाऊन बसलं. तर बघा आत्ता वाजलेले आहेत 5 आणि माझा आत्ता एक क्लास आवरला आहे. सो क्लास जेव्हा असतो तेव्हा अशा प्रकारे मशीनमध्ये घेते. 3 ट्रायपॉड असतात, एक लाईटचा, एक कॅमेऱ्याचा, एक मोबाईलचा. आणि हिल्टरनेक ब्लाऊजचा आपला कोर्स सुरू आहे. तर बघा त्याचा हा बॅक पार्ट आपण तयार केलेला आहे, त्यानंतर हा आहे फ्रंट पार्ट आणि ही कॉलर. आता उद्या पूर्ण झाल्यानंतर जेव्हा मी घालेल ना तेव्हाच मी तुमच्याशी शेअर करेल. ओके, सो आता मी थोडं रेस्ट करणार आहे. सो चला आता मी थोडी रेस्ट करते. रेस्ट अर्धा तास पडते थोडंसं, कारण कंबर खूप सकाळपासून कामही उरकलं आहे. शिवाय क्लास जवळजवळ 3 वाजता क्लास सुरू झालेला, 5ला संपला आहे, 2 तासाचा क्लास. आणि मग आता मी मस्त चहा वगैरे घेईल, फ्रेश होईल. 6 नंतर आम्ही 6:30चा शो आहे अभिरुची सिंहगड रोड मॉलला, तर मग मूवी बघायला जाऊ. आणि ओम तर झोपला आहे, तुम्हाला दाखवते आता त्याचा क्लास जेव्हा सुरू असतो माझा तेव्हा तो रेस्ट करत असतो. ओम इथे झोपला आहे आणि त्याला मी सांगितलं मी तुला नेणार नाही आहे मूवीला. सो त्याची रिॲक्शन थोडीशी अशी होती, आ, पण पहिल्यांदाच मी त्याला सोडून मूवीला जाते. सो ओके, मी मस्त अशी रेडी झालेली आहे, जीन्स आणि टॉप घातलेला आहे. चला मी आता सो आम्ही केली होती कॅब बुक आणि कॅब यायला लेट झालेला आहे आणि असं आम्हाला वाटतंय की आता आम्हाला मूवीला पोचायलासुद्धा लेट होणार आहे. तिथे पोचल्यानंतर रुपालीताई भेटली आम्हाला, कारण ती बाईकवर आली होती आणि आम्ही तिघीजणी कॅबने आलो होतो. किरण येणार होती, तीसुद्धा ऑफिसवरून येणार होती. सो इथे आल्यानंतर थिएटरमध्ये बघितलं तर खरंच खूप शांतता होतं, कोणी बाहेर नव्हतं. त्यावरून आम्हाला क्लिक झालं की आपल्याला मूवीला यायला लेट झालेला आहे आणि खरंच आम्हाला लेट झालं होतं.
मूवीला सुद्धा आपण वेळेत नाही.
आपण कुठेच वेळेत नाही पोचत आहे.
याच्यापेक्षा काय इम्पॉर्टंट असतं?
पण 10 मिनटं लेट झालं होतं आम्हाला जवळजवळ. पोचल्यानंतर मस्त असा एक सीन चालू होता, ज्या सीनमध्ये आम्ही गेल्या गेल्या हसायला लागलो.
हेच आवडतं म्हणजे? हा, हे काय हिल स्टेशन आहे आवडायला? एक तर डिस्टर्ब केलं, गेली ती आता. जा तू, घाईची आली होती ना तुला.
ते तर एवढा वेळ गेला बोलण्यात, माझी पण गेली. शी.
शी.
ए.
ही मध्येच आली.
मी नाचू. मग मग लग्न झालं बाई, आता बाळ आहे मला, लोन आहे डोक्यावर, कशी मी नाचू? तू ना नाचूच नकोस, अशीच राह तू रडत. नको नाचू कधीच.
मूवी खूप छान होता, जसं की त्याच्यामध्ये कॉमेडी पण आहे, थोडासा इमोशनल सीन पण आहे आणि काही मोटिवेशनल थॉट्स पण आहे. त्यामुळे मूवी ऑल इन वन छान होता, म्हणजे सगळ्या दृष्टीनं. एकदम मूवी संपल्यानंतर हे सॉन्ग आहे नाच गं घुमा, हे खूप गाणं सगळ्यांनी एन्जॉय केलं. म्हणजे थिएटरमध्ये सगळेजण होते, तर सगळ्या बऱ्यापैकी महिला डान्स करत होत्या आणि मग आम्ही पण बसून राहिलो. म्हटलं चला हे सॉन्ग तर आपण एन्जॉय केलंच पाहिजे, कारण खूप दिवसापासून हे सॉन्ग ऐकतच होतो आपण टीव्हीवरती, तर हे सॉन्ग तर एन्जॉय केलंच पाहिजे. आता पडलो आहे बाहेर. एका मैत्रिणीचे हसबंड घ्यायला आले होते तिला, सो मग आम्ही तिच्याच कारमध्ये घरी आलो. त्यानंतर मी आणि सुचिताची फॅमिली, आमच्या दोघींची फॅमिली, आम्ही बाहेर डिनरला जायचा प्लॅन केला. तर एक रील बघितलं होतं ज्यावरती इंस्टाग्रामवरती होतं अनलिमिटेड समथिंग पिझ्झा अँड बरंच काय काय स्टार्टर वगैरे होते. सो म्हटलं चला हे ट्राय करूया आणि फायनली आम्ही इथे आलेलो आहोत. तर ओव्हरऑल आजचा दिवसाचा एक्सपिरियन्स छान होता. दिवसभर काम करून संध्याकाळी मूवी अँड then dinner. चला मग आजचा व्लॉग थांबवते. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.